आज 2 जुलै आहे आणि हवामान सध्याबद्दल काय राहील अपडेट?
काल म्हणलं होतं ना, काल दुपारात सुरुवात होईल. काल 1 तारखेला तर परभणी जिल्ह्यात तिकडे सगळीकडे पाऊस पडला ना.
हो हो, इकडं पण पडला साहेब, जालना जिल्ह्यात पडला साहेब.
जालन्याकडे पडला, लातूरकडे पडला.
हो हो.
हो
काल कृषी दिनानिमित्त चांगल्या प्रकारे पाऊस पडला साहेब. एकंदरीत राज्यात 80% वर व्याप्ती गेली असं तरी वाटतंय.
हो. तर आणखीन पण आज आहे, आज 2 जुलै 2025.
हो हो.
आज पण रात्रीच्याला म्हणजे काही काही ठिकाणी दुपारी 4च्या नंतर येईल पाऊस, आणि पण काही भागात रात्रीच्याला येईल.
हो हो.
2, 3, 4 तारखेपर्यंत आहे आणखीन दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस.
हो हो. साहेब, तुम्ही सांगेलप्रमाणे सकाळी आज पण ऊन पडलं, त्या दिवशी पण पडलं होतं आणि दुपारून पाऊस आला होता. आज देखील थोडक्यात उन्हाचा सूर्यप्रकाश पडलेला आता सध्या 8-9 वाजता.
तर आपण काय करत सर्व सविस्तर सांगतो मी आता. आज आहे 2 जुलै 2025.
हो हो हो.
विदर्भावरून राजाची जरा हेच आहे, जरा कृपाच आहे. काय होईल, पाऊस जास्त ना विदर्भावर जास्त पडणार आहे.
हो हो.
म्हणजे विदर्भातले 11 जिल्हे आणि त्याच्यात आपला पुन्हा त्याच्यात आपले मराठवाड्यातले काही 2-3 जिल्हे घेणार आहे.
हो हो.
म्हणजे 2, 3, 4 तारखेपर्यंत पुन्हा ना तुम्हाला सांगतो, विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, आणि त्याच्यानंतर परभणी, नांदेड,
हो. हो हो. हो.
त्याच्यानंतर इकडं जालना, संभाजीनगर, जळगाव ह्या पट्ट्यात मात्र पाऊस चालूच राहणार आहे बघा.
बरोबर. हो. सरीवर सरी समज.
म्हणजे जरा जास्त आणि विदर्भात जरा जास्तच राहणार. म्हणजे विदर्भाच्या काही शेतकऱ्याचं असं झालं की त्यांचे आता पाऊस जास्त झाल्यामुळे पेरण्यात थांबल्यात, म्हणजे म्हणजे वापसच होईना.
हो हो.
तर त्यांचे फोन व्हायलेत कधी बंद होईल. मी म्हणत तुमच्या विदर्भातला सध्या तरी बंद होत नाही म्हणलं पाऊस 10 तारखेपर्यंत तरी नाही, म्हणजे 10 तारखेपर्यंत पेरण्यात होत नाही त्यांच्या.
बरोबर. हो, विदर्भातले का?
हो,
एवढा पाऊस पडेल का साहेब?
तितकं म्हणजे काही काही ठिकाणी इतकं वापसच नाही, तर वापसा व्हायला की पाऊस यायला.
बरोबर साहेब, शेतकऱ्यांना काम करण्यासाठी टाइमच नसतो भेटत.
त्याच्यात मग आपलं चांगलं आहे. म्हणजे आपलं मराठवाड्यात काय व्हायला, पाऊस थोडा पडायला बी वापसा व्हायला, आणि जितका कमी पाऊस ना तितका कापसाला चांगला असतंय.
हो हो हो. नक्कीच साहेब, ते पोषक राहत आहे.
हो,
एक मस्त साहेब, आपल्या मराठवाड्यात तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकदम मस्त पाऊस बरसू लागला, कारण की
तसं राज्यातनं भाग बदलत बदलत पाऊस पडणारच आहे बघा ह्या 3 तारखेपर्यंत, 4 तारखेपर्यंत.
हो हो.
आणि पुन्हा त्याच्यानंतर 6, 7च्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे.
हो हो. साहेब, ते नाशिक तालुका, सॉरी, नाशिक जिल्हा.
6, 7, 8ला. आणि कोकण आणि घाटमाथ्याला पाऊस ती कंटिन्यू चालूच राहणार, ती काही बंदच होणार नाही.
हो हो.
कोकणपट्टी घाटमाथा
इकडे साहेब नाशिकच्या आणि अहिल्यानगरच्या अजून पण काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट येतात. तर
मग हे आज उद्या चांगला पडणार आहे ना तिकडं. म्हणजे काय झालं की सध्या तिकडल्या ना काही काही भागात पाऊस कमी आहे, पण काल बऱ्याच ठिकाणी पडला. म्हणजे मला बरेच शेतकऱ्याचे फोन आले, आज काही भागात पडून जाईल, उद्या काही पडून जाईल.
हो ना, हो ना. तसं कालचं काही अपडेट घेतलं नाही, परंतु कालच्या त्या मागील व्हिडिओमध्ये ते कॉमेंट होतं की आमच्या इकडे राहिलेले अजून पण म्हणजे पुरेसा पाऊस नाही.
आपण फक्त लातूर जिल्हा कमी होता ना काल, तर लातूर जिल्हा कालच्या कव्हर झाला 2 दिवसात, आणि धाराशिव बी कालच्या बराच कव्हर झाला, सोलापूर बी कव्हर झाला.
हो हो. तुमची स्टोरी. हो हो हो, नक्कीच साहेब, तुमच्या इंस्टाग्राम रील.
तर आजच्या पण आणखीन ह्या 3 दिवसात बरंच कव्हर होऊन जाईल.
हो हो. आता इकडे तर साहेब मराठवाड्यामध्ये.
दररोज काय झालं, विदर्भ, पूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिम विदर्भ 5 जिल्हे, 11 जिल्हे ते हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, 11, 12, 13, 14, 15 जिल्हे हे.
हो हो. हो हो.
म्हणजे ह्या 15 जिल्ह्यात तर जरा चांगली परिस्थिती आहे बघा.
पावसाची.
म्हणजे यांचं पीकच जाणार नाही ह्या 15 जिल्ह्यातलं.
हो.
म्हणजे विदर्भाचे 6 आणि 5 11, आणि परभणी 12, परभणी नांदेड 13, हिंगोली 14, लातूर 15, त्याच्यानंतर बीड 16 आणि जालना 17 आणि संभाजीनगर 18.
हो. हो.
म्हणजे ह्या 18 जिल्ह्याचं ना पीक जाणारच नाही, कारण की हे पाऊस तिकडला विदर्भात पडणार आहे, म्हणून ह्या जिल्ह्याला तिथपर्यंत पडणार आहे.
बरं साहेब.
तर राहिला प्रश्न सोलापूर, धाराशिव, तर तिकडे पडला 19-20 त्या जिल्ह्यात चांगला झाला.
हो.
आता राहिला प्रश्न नगर जिल्ह्याचा काय भाग, नगर जिल्ह्याचा काल कव्हर केला, आजच्या नंबरच आणखीन कव्हर ह्या 3 दिवसात बराच कव्हर होईल.
हो.